आ निघाल्या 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 गवळणी मथुरेला. आन एका क्षणात लावीन वाट.
वा रे वा.
मामा
हो हो.
तुमची एका क्षणात लावीन वाट.
शाबास.
राधे सांभाळ ग डोईवर जे मात, राधे सांभाळ ग डोईवर जे मात, राधे सांभाळ ग डोईवर जे मात. एका क्षणात लावीन वाट, एका क्षणात लावीन वाट वाट वाट. राधे सांभाळ ग डोईवर जे मात, राधे सांभाळ ग डोईवर जे मात. ए राधे राधे सांभाळ ग डोईवर जे मात. मथुरा नगरी मामा मातला, मथुरा नगरी मामा मातला. त्याने पोर मारिली सात, त्याने पोर मारिली सात सात सात. राधे सांभाळ ग डोईवर जे मात, राधे सांभाळ ग डोईवर जे मात, राधे सांभाळ ग डोईवर जे मात.
महाराज, ज्यावेळेस पार्वतीची विनंती ऐकून
वा रे वा.
वा रे वा. त्यावेळेस विष्णू आले बरका धावूनी.
शाबास.
महाराज, त्याच वेळेस त्या विष्णूशी कार्तिकी आणि गणेश भेटले ना.
वा रे वा. वा वा वा.
महाराज, मनाची विचार केला विष्णूनी, व्यास वेळेस रावणाचे दात पाडूनी पार्वतीची सुटका करीन या टेमाशी.
वा वा.
पण महाराज, हे जर शंकराला क्रोध आला ना तर शंकर साऱ्यावर रागणार.
शाबास. वा रे वा.
महाराज, त्याच वेळेस कार्तिकीला आणि गणेशालाही सोडणार नाही ना.
महाराज, विचार करू ना लागला विष्णू, विचार करू ना लागला विष्णू.
लागला विष्णू, विचार करू ना लागला विष्णू.
अरे विचार करू ना लागला विष्णू, विचार करू ना लागला विष्णू.
लागला विष्णू, विचार करू ना लागला विष्णू. महाराज, असा विचार करून श्री विष्णूनी काय केले, काय सांगितले त्या गणेशाची.
वा रे वा. शाबास.
वा वा.
महाराज, भुजाचे गुळणे की केले त्या गणेशाची.
वा रे वा.
विष्णूने रूप धारण केले धर्म ऋषीचे.
शाबास.
महाराज, कार्तिकीना काय केले त्या वेळेशी?
काय केले कार्तिकीना?
धर्म ऋषीचे शिष्याचे रूप घेतले त्या वेळेशी नाथ.
वा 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 वा.
महाराज, असे केले असताना
हा.
रावण मोठ्या आनंदीत चालला असताना, महाराज, रावणाला हर्षे होऊन मोठ्या आनंदात चालला असताना,
वा रे वा.
आल हसत या देवा खेळत या, लिंबू नारळ झलीत या, हसत या देवा खेळत या, लिंबू नारळ झलीत या.
आता दया देवा खेळा दया लिंबू नारळ जली दया, आता दया देवा खेळा दया लिंबू नारळ जली दया, आता दया देवा खेळा दया लिंबू नारळ जली दया, आता दया देवा खेळा दया लिंबू नारळ, आता दया देवा खेळा दया लिंबू नारळ जली दया, आता दया देवा खेळा दया लिंबू नारळ जली दया.
महाराज, आज तुम्हाला हसाचं कळणार नाही, रडाचं कळणार नाही, झलाचं बी कळणार नाही.
हो. वा रे वा.
आमच्या ते आमच्यात लावून देता का?
वा रे वा.
अरे हसत या देवा खेळत या, लिंबू नारळ झलीत या, हसत या देवा खेळत या, लिंबू नारळ झलीत या.
हसत या देवा खेळत या लिंबू नारळ झलित या, हसत या देवा खेळत या लिंबू नारळ झलित या.
हसत या देवा खेळत या लिंबू नारळ जलितया, हसत या देवा खेळत या लिंबू नारळ जलितया. महाराज त्यावेळेस कार्तिकी गेला असताना त्या रावणाच्या वाटेवरी बोलणे केले कार्तिकाने त्या राजा रावणाची.
वा वा वा.
वा वा.
महाराज त्यावेळेस संभाषण चालू असताना
हो हो. शाबास.
रावण बोलू लागला त्या कार्तिकीशी.
वा वा.
महाराज म्या श्री शंकराची भागीरथी म्हणजे पार्वती घेऊन आलो ना, तशाच आत्मलिंग घेऊन चाललो ना.
हा. वा वा. आ अरे गोकुळात आली बदनाम झाली राधा झाली बावरी. अरे गोकुळात आली बदनाम झाली राधा झाली बावरी. अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी. अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी.
अरे आग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी, आग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी.
अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी. अग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी.
आग गवळ्याच्या पोरी घागर डोईवरी, पोरी घागर डोईवरी.
महाराज त्यावेळेस कार्तिकी बोलू लागला त्या राजा रावणाची.
वा वा.
राजा रावणा
वा वा.
तुला श्री शंकराने फसविले ना, शंकर तेवढा भोळा तेवढा समजू नको ना.
महाराज
तुला आत्मलिंग खरे दिले या वेळेची.
विचार करा ना राजा रावणा, विचार करा ना रे रे राजा रावणा.
राजा रावणा विचार करे राजा रावणा,
विचार करा ना राजा रावणा, विचार करा ना राजा रावणा.
राजा रावणा विचार राजा रावणा.
महाराज विचार करणार राजा रावणा स्वतःची पत्नी कोणी देई नका. त्यावेळेस तुला शंकरानी पार्वती नाही देऊनी तुला एक अवदासा दिली ना.
वा रे वा. हा. वा रे वा.
महाराज असे बोलूनी
महाराज अरे कार्तिकी बोलू लागला रावणाला, रावणा अरे त्या महादेवाची इतकी इतकी सुंदर पत्नी असून तुला कशी देईन हावली करुणी.
हा. हो. शाबास. वा रे वा.
विचार करणार राजा रावणा, या पार्वता या पार्वताकडे तू पाना मागे वळून
वा. शाबास.
बोलू लागला कार्तिक स्वामी, बोलू लागला कार्तिक स्वामी,
बोलू लागला कार्तिक स्वामी, बोलू लागला कार्तिक स्वामी,
आय बोलू लागला कार्तिक स्वामी, बोलू लागला कार्तिक स्वामी.
बोलू लागला कार्तिक स्वामी, बोलू लागला कार्तिक स्वामी. महाराज त्यावेळेस कार्तिक स्वामी बोलू बोलत असताना
वा रे वा.
राजा रावणाने कार्तिकीचे बोलणे ऐकून महाराज त्यावेळेस पार्वतीकडे पाहतो खरंच त्या उमापत्नीकडे ना
शाबास.
वा वा वा
तर काय प्रकार गेला होऊन त्या वेळेची.
शाबास.
महाराज त्यावेळेस पार्वतीकडे पाहिले असताना पार्वतीची रूपरेषा गेली बर का बंडूनी. महाराज तिचे डोळे पाण्याने डबलबलेले असुरी
वा रे वा.
वा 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 वा
डोळ्यावर सर्वीची प्रतिधुंदी चढलेली.
वा.
महाराज त्यावेळेस आपल्या अंतर्मध्ये झालेले
वा वा.
असे असताना
महाराज पाहिली पार्वता पाहत्या राजा रावणाना.
हा. हो हो.
महाराज डोळ्यामधून चिपडा गळू लागले, नाकामधून शंभराच्या धारा खाली पडू लागल्या.
हा. हा. अरे अरे.
महाराज तोंडामधून लाळ, तोंडामधून लाळ गळू लागली.
हो.
अशी पार्वता पाहिली राजा रावणानी.
शाबास.
महाराज काय विचार करीन राजा रावण, पुढे घ्या ना ऐकून.
हो. हा.
महाराज त्यावेळेची तिचे अंग पुढे वाकून गेलेले असणारी महाराज उलट्या होव्या अशी किशोरवाणी दिसू लागली.
हो हो.
पार्वती त्या वेळेची
वार वा.
रावण विचार करीतो आपल्या मनाशी, आपल्याला त्या शंकराने फसविले ना.
हो पार्वता घेतली पाहुली.
शाबास.
महाराज माशा घोंगू लागल्या तोंडापाशी.
हो हो. वा.
त्या टायमाला वकरी आली राजा रावणासी. राजा रावण.
रावण उलटू लागला राजा रावण, उलटू लागला राजा रावण, उलटू लागला राजा रावण, राजा रावण उलटू लागला राजा रावण.
उलटू लागला राजा रावण, उलटू लागला राजा रावण.
महाराज हो शिवशंकराने टाकले मला फसुनी,
हा. वा.
वा रे वा.
अवतासा दिली माझ्या स्वाधीन करोनी.
महाराज त्यावेळेस काय केलं तरी त्या वेळेस श्री शंकरांनी
मामा आपल्या बापू कडून.
शाबास.
त्यावेळेस विचार केला त्या राजा रावणाने, महाराज आता शंकराकडे जाऊन
हो हो. शाबास.
मी शंकराला त्यावेळेस बोलतो ना आज म्हणून शंकर आत्मालिंग घेऊन महाराज चालू लागला त्या कैलास पर्वताकडे ना.
वा रे वा. वा रे वा. हा.
महाराज त्यावेळेस चालून आला शिवशंकराकडे ना.
हो.
काय बोलणे करणार राजा रावण ह्या वेळेस श्री शंकराची.
आ इच्छा पूर्ण कर का नाही आशा मला मोठी, आणि इच्छा कर का पूर्ण नाही आशा मला मोठी. आणि नटन अंबाबाई नटन अंबाबाई नटन अंबाबाई नटन अंबाबाई लग्नासाठी. आणि इच्छा पूर्ण कर का नाही आशा मला मोठी, इच्छा पूर्ण कर का नाही आशा मला मोठी. आणि नटन अंबाबाई लग्नासाठी, नटन अंबाबाई लग्नासाठी.
अंबाबाई माझ्या राणी, अंबाबाई माझ्या.
महाराज त्यावेळेस राजा रावण आला कैलास पर्वतावरी, शिवशंकराला बोलू लागला ना.
वा रे
पण महाराज इकडे विष्णूने काय केले त्यावेळेसी रे तिने महाराज त्या विष्णूच्या पोटावरी उटी लावलेली असून महाराज त्यावेळेस विचार केला विष्णूनी, आता तर आपल्याला म्हणतो महाराज, आता तर मंदोदरी तयार करायची ना, आता तर पार्वती तयार करायची ना, पण काय करणार आपल्या हाताशी काही नाही ना.
वा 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 वा
त्यावेळेस काय केलं त्या विष्णूने महाराज आपल्या पोटावरची मळी केली.
वा रे वा. आज मळी अंगाची काढली, मळी अंगाची काढली,
अंगाची काढली, मळी अंगाची काढली,
आ मळी अंगाची काढली, मळी अंगाची काढली, मळी अंगाची काढली, मळी अंगाची काढली.
अंगाची काढली, मळी अंगाची काढली, मळी अंगाची काढली, मळी अंगाची काढली.
चला पाणीवाडी.
महाराज त्यावेळेस आपल्या अंगावरची उटी काढून तशाच चंदने काढून तिची महाराज पार्वती केली बर का सुंदर अशी तयार त्या टेमाशी.
वा रे वा.
महाराज टाकले बारीला पुढा,
हो हो.
पुढं राहिले करू गायन, पुढं राहिले करू गायन मामा.
वा रे वा.
तुम्ही तीन त्रिकुट एक गुण बारी म्हणता आणि मग आम्ही ती गाणं म्हणले म्हणून काय झालं?
वा रे वा. वा रे वा.
एक घंट्यापासून तिथे विचार करत होते आता काय म्हणायचं म्हणून. महाराज कोणते धान्य घेतले माता कैकैसीना?
वा रे वा. शाबास.
दोन धान्य सांगितले बरोबर तुम्ही, तीन धान्य मी देतो तुम्हाला सांगून.
वा रे वा. वा रे वा.
महाराज जवस घ्या ऐकून,
हो हो. शाबास.
जवस घ्या ऐकून, मूग घ्या ना हो पाना ऐकून.
हा. वा रे वा.
महाराज पुन्हा तीळ घ्या ऐकून,
हा. शाबास.
महाराज तांदूळ, गहू, मूग, जवस, तिळे पाच धान्य घेतले पातीना करून.
हो. हा. वा रे वा.
पण भावार्थात हा प्रश्न नाही, शिवपुराणातला हा प्रश्न होता. तुम्हाला दिलं मी सिद्ध करून.
शाबास.
महाराज राहिला आंजीराम मामा.
हो. वा रे वा.
आंजीराम मामा
वा रे वा.
सागर विचार करी आपल्या मनामध्ये, माझ्या तीरावरी बेलाचे पान, बेलाचे झाडले दिवसापासून असून, माझ्या तीरावरी बेलाचे झाडले दिवसापासून असून, ह्या ठिकाणाला हटकेश्वर नाव बी असून, महाराज बेलाचे झाड आहे ना, हटकेश्वर नाव ही आधीचेच आहे ना.
हा. वा रे वा. वा रे वा. हो. वा रे वा.
महाराज पण तिथं लिंग नव्हतं महादेवाचं, म्हणून काय केले सागराना
शाबास. वा रे.
लिंग लोटीत लोटीत बेलाच्या झाडापाशी नेले ना पा सागराना.
हा. वा रे वा.
त्या ठिकाणी पिंड लोटीतात पिंड स्थापित केले होऊन, म्हणून त्या ठिकाणाला हटकेश्वर नाव केले पडून.
वा रे वा. हा.
आंजीराम मामाचा प्रश्न द्याला सोडून राहिले दत्ता भाऊ.
वा रे वा. शाबास.
महाराज दत्ता भाऊ रावण काय काय घेऊन आला?
हो. वा रे वा. हा.
दहा शिर वीस भुजात.
वा रे वा. हा.
महाराज दहा शिर वीस भुजात, तिसरी अमृताची कुपी.
हा. वा रे वा.
महाराज चौथी आणली पार्वता.
हो. शाबास.
महाराज पण आंजीराम मामा, भाऊ साहेब मामा, दत्ता भाऊ, तुम्ही ती निरोधी आहे, निरोधी राहणार आणि आम्ही तुम्हाला निरोधी राहणार.
हा. वा रे वा. हो हो. हा.
महाराज पण ज्यावेळी राजा इंद्राना कै कैसे कै कैशा कै कैशा
हो. शाबास. वा रे वा. वा रे वा.
पुढची सामुग्री समुद्रामध्ये गेली हो टाकुनी.
शाबास.
महाराज रावणाच्या माताच्या पुढची सामुग्री समुद्रात गेली टाकुनी.
हो. वा रे वा.
त्यावेळी मोर्थ कोणता होता द्याना मला सांगुनी. बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण, बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण, बारीला पुराण, बारीला बारीला पुराण. पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन. पुढे राहिले करू गायन.